नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे नागपंचमी आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणातील हा पहिला सण आहे आणि इथून पुढे आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होते, कारण श्रावण महिना हा खास सणांच्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक उपाय बघणार आहोत, तो फक्त नागपंचमीच्याच दिवशी करायचा आहे. ही छोटासा साधा सिंपल उपाय आहे, परंतु त्यामुळे घरामध्ये जे साप येतात ते साप येण्याला बंदी होते आणि साप घरामध्ये येत नाही. म्हणजे माहीत नाही याच्या मागचं काय लॉजिक आहे, परंतु हा जो उपाय आहे हा स्वतः मी डोळ्याने बघितला आहे आणि त्यामुळे खरंच घरामध्ये साप येत नाही. त्यामुळे हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नागपंचमी वर्षातून एकदाच येते आणि हा उपाय देखील आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळतो. तर हा उपाय काय आहे आणि कुणी करावा या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांचे घरं खाली आहेत, घराच्या भोवती गार्डन आहे किंवा मोकळी जागा आहे, मग अशा ठिकाणी साप येण्याचे चान्सेस खूप असतात. घरामध्ये साप येण्याचे चान्सेस किंवा गार्डनमध्ये साप येण्याचे चान्सेस हे खूप असतात. साप घरामध्ये काय येतात हे देखील एक मोठं कारण आहे की साप वगैरे घरामध्ये काय येतात, तर आपण त्यांच्या जंगलावरती कब्जा केला आहे, त्यामुळे देखील ते घरामध्ये शिरत असतील किंवा त्यांच्या जागेवरती आता भरपूर त्यांना जागाच राहिलेली नाही, जंगल राहिलेलं नाही, त्यामुळे देखील ते घरात येत असतील. किंवा प्रत्येकच नाग विषारी नसतो, प्रत्येकच साप विषारी नसतो, आपण त्यांना हानी पोहोचवल्याशिवाय ते आपल्याला काही हानी करत नाही. हे सगळं देखील खरं असलं तरीसुद्धा साप म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाला भीती वाटते, सगळ्यांनाच भीती वाटते. सगळे साप काही विषारी नसतात तरीसुद्धा आपल्याला साप म्हटलं की भीती वाटतेच. आणि कुणाकुणाची भीतीची तीव्रता ही खूप जास्त असते, त्याची इंटेन्सिटी खूप जास्त असते. त्यापैकीच मी देखील आहे. मला साधा साप पिक्चरमध्ये जरी बघितला, सापाची इमेज जरी बघितली तरीसुद्धा मला अंगाला असा घाम फुटतो. तर असं म्हणजे प्रत्येकाच्याच बाबतीत असं नाही, परंतु भीती ही सापाची प्रत्येकालाच वाटते. सापांची खूप भीती वाटते. म्हणजे मी मुलांची ॲक्टिव्हिटी करून दिली आज नागपंचमीची, व्हीट फ्लोअरचा साप बनवून दिला तरीसुद्धा मला भीती वाटत होती तो साप बनवताना. त्या सापाचा जो शेप तयार झाला त्याची देखील मला खूप भीती वाटत होती. म्हणजे एवढी भीती मला सापांची वाटते, कारण की लहानपणी मी खूप जास्त साप बघितले आहे. म्हणूनच ही सापांची भीती मनामध्ये बसली आहे, कारण की भरपूर साप बघितले आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या कलरचे घरामध्ये आलेले. आईवडील सध्या राहतात लोणारला, तिथे खालचं घर आहे आणि तिथे मोकळी जागा होती आजूबाजूला आणि तिथे भरपूर साप यायचे अगोदर. म्हणजे लिटरली गॅसच्या खाली साप किंवा आपण जिथे बसलो आहे चेअरच्या खाली साप, मी टी व्ही बघते आहे आणि माझ्या चेअरच्या खाली साप, अशा म्हणजे भरपूर घटना त्यावेळी घडलेल्या आहेत. त्यामुळे लहानपणी सापांची खूप भीती मनामध्ये बसली आहे. माझ्या आईवडिलांना कळत नव्हते की साप घरामध्ये येतात तर मग काय करावं. तर मग आमच्या आमच्याजवळ एक काकू राहतात, त्यांनी एक उपाय सांगितला की दरवर्षी नागपंचमीला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये नागदेवतेंची पूजा करतो आणि वारुळाची देखील पूजा केली जाते. तर ती जी वारुळाची माती आहे ती आणायची आणि ती पूर्ण आपल्या घराच्या सभोवार टाकायची. म्हणजे एक आपण असं म्हणतो ना, लक्ष्मण रेषा काढली, त्या पद्धतीनं संपूर्ण जेवढं तुमचं घराचा एरिया असेल त्या संपूर्ण घराच्या एरियाला पूर्ण एक अशी लाईन मारायची त्या वारुळाच्या मातीने. घराला चारही बाजूने त्या वारुळाच्या मातीची लाईन मारायची, रेषा मारायची आणि त्यामुळे साप घरात येत नाही. आणि हा खरंच खूप चांगला उपाय आहे. म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही तरीसुद्धा हा एक उपाय तुम्ही करून बघा. जर तुमच्या घरामध्ये सारखे साप येत असतील किंवा कधीतरी साप निघत असेल तर हा नागपंचमीच्या दिवशी उपाय नक्की करून बघा.
हा उपाय इतका प्रभावी आहे की त्यामुळे खरंच घरामध्ये साप येत नाही हे मी स्वतः बघितलं आहे. कारण की मी लहानपणी पणापासून इतक्या वेगवेगळ्या कलरचे साप बघितले आहे. चॉकलेटी कलरचे, ग्रीन कलरचे, अजून कुठल्या कुठल्या कलरचे, एकदम डार्क कलरचे एवढे साप मी बघितले आहे. म्हणजे सगळे साप विषारी असतात असं नाही, तरीसुद्धा साप बघितला की घाम हा फुटतोच. मी हा व्हिडिओ बनवते तरीसुद्धा मला लिटरली घाम फुटतो आहे, म्हणजे एवढी भीती मला त्या सापांची बसलेली आहे मनामध्ये. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देखील साप येत असतील तर तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी हा उपाय करा. वारुळाची जी माती असते ती आणा आणि ती संपूर्ण घराच्या भोवती तुम्ही स्प्रेड करा. त्यामुळे साप तुम्हाला तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की साप घरामध्ये येत नाही. आणि दरवर्षी हा उपाय करायचा, म्हणजे दरवर्षी नागपंचमी येते, दरवर्षी हा तुम्ही उपाय करा, तुम्हाला नक्कीच यामध्ये फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.